मुंबईला नेहमी सजग आणि आघाडीवर ठेवतात ते इथले नागरिक म्हणजे मुंबईकर. अनेक विक्रम मुंबईत रचले जातात, नव्या गोष्टी घडताना दिसतात. अशातच एक अभिमानास्पद विक्रम मुंबईनं केलाय, तो म्हणजे अवयवदानाचा. दोन हजार चोवीस या वर्षात अवयवदानामध्ये मुंबईनं नवा विक्रम प्रस्थापित केला. झोनल ट्रान्सप्लांट कोऑर्डिनेशन सेंटरच्या आकडेवारीनुसार यंदाच्या वर्षात एकूण साठ जणांनी अवयवदानाचा निर्णय घेतला. गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार तेवीस मध्ये हा आकडा पन्नास इतका होता. यंदा त्यात दहा जणांची वाढ झाली आहे. मरावे परी कीर्तिरूपी उरावे या उक्तीला जागून ज्या साठ देवमाणसांनी अवयवदान केलं त्यातून किती फायदा झालाय माहिती आहे का? तर साठ जणांकडून एकूण एकशे बासष्ट अवयव कामी आलेत. यात त्र्याण्णव मूत्रपिंड, एक्कावन्न यकृत, दोन स्वादुपिंड, आठ हृदय, सात फुफ्फुसं, एक लहान आतडी कामी आली. इतकंच नव्हे तर एकवीस कॉर्निया, चार स्किन सर्जरी, नऊ बोन ट्रान्सप्लांट, दोन अँकल सर्जरी यशस्वी झाल्यात. आहे की नाही अभिमानास्पद बाब? यासाठी मुंबईकरांना लोकमत मुंबईचा सलाम.